ज्येष्ठ साहित्यिक, पर्यावरणवादी चळवळीतील लढवय्ये कार्यकर्ते, vasai ख्रिस्ती प्रांताचे धर्मगुरू फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी गुरुवारी दीर्घ आजाराने निधन झाले होते. मागील काही दिवसांपासून ते आजारी होते. vasai त त्यांनी गुरुवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास आपल्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या निधनाने साहित्य, धार्मिक आणि परिवर्तनवादी चळवळीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. निधनानंतर दुपारी तीन वाजेपर्यंत त्यांचे पार्थिव हे त्यांच्या नंदाखाल जेलाडी येथील राहत्या घरी ठेवण्यात आले होते. तर दुपारी चारच्या नंतर त्यांचे पार्थिव सर्वांसाठी अंत्यदर्शनासाठी नंदाखाल चर्च येथे आणण्यात आले होते. यावेळी फादरांच्या अनेक चाहत्यांनी त्यांना भावपूर्ण अश्रूंनी श्रद्धांजली वाहिली. फादर फ्रान्सिस दिब्रिटो हे धाराशिव येथे पार पडलेल्या त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्यांच्या निधनाने मराठी साहित्य विश्वासोबत पर्यावरण चळवळीवर शोककळा पसरली आहे. सायंकाळी सहा नंतर त्यांच्या पार्थिवावर अंत्यविधी करण्यात आला आहे. फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या निधनानंतर अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करीत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
आमचे वडील वारा वारायच्या अगोदरपासून फादर आमच्याच घरी राहतात आणि त्यांची शेवटची इच्छा होती की माझं शेवटचे दिवस घरी जावे म्हणून. पंधरा मेला घरी आणल्यानंतर दोन सव्वा दोन महिने ते आमच्या घरात होते आणि त्यांना त्यांची इच्छा होती की शेवटचं माझं मरण आहे ते माझ्या घरी व्हावं, ही त्यांची शेवटची इच्छा होती. आणि आमच्या परीने आम्ही जेवढी सेवा करतील त्यांची फादरांची केली. त्यांना मल्टिपल मायलोमा होता. जेव्हा निदान झालं तेव्हा डॉक्टर क्षितिज जोशींनी सांगितलं की तीन महिनेच जगतील, परंतु ते तीन वर्षापेक्षा जास्त जगले.
ज्यावेळेला एकोणीसशे एक्क्याण्णव साली फादरांनी vasai मध्ये चळवळ चालू केली त्यावेळेला फादरांना खुनाची धमकी आली आणि मी फादरांना सांगितलं की फादर, तुम्हाला तुम्ही एवढं सगळं लोकांसाठी करतायत आणि तुम्हाला लोक मारण्यासाठी टपलेले आहेत. त्यावेळी ते मला एकच सांगितलं, येशू ख्रिस्त किती वर्ष जगला? मी सांगितलं फक्त तेहतीस वर्ष. फादर म्हणाले, मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे, मी प्रभूचं कार्य करत राहणार, मी लोकांमध्ये अन्यायाविरुद्ध आवाज उठवत राहणार, कोणी ऐको न ऐको पण मी माझा दीप तेवत ठेवणार. असे आमचे अंकल सगळ्यांना सुवास देऊन गेलेले आहेत. जरी ते शरीराने गेले तरी ते मनाने आहेत.
फादर दिब्रिटोच्या आजच्या जाण्यामुळं संपूर्ण vasai आज हळहळते आहे. असं कारण की ते केवळ कॅथलिक धर्मगुरूच नव्हते, तर त्यांनी संपूर्ण समाजामध्ये एक प्रकारचं पर्यावरणाविषयी चैतन्य निर्माण केलं. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये आणि vasai जशी सुंदर आहे, निसर्गरम्य आहे, हरित आहे, त्या वसईचं सौंदर्य टिकून राहावं, वसईचं हरित पण टिकून राहावं, vasai जशी आहे तशी टिकून राहावी म्हणूनच त्यांनी चळवळ उभी केली.
फादर दिब्रिटो नेहमी सांगायचे की माझा साधना धर्म हा ख्रिस्ती आहे, परंतु माझा समाजधर्म हा भारतीय आहे. आणि तो जो विचार जो आहे ना, तो फादरांनी केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात रुजवला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की फादरांचं लॅटिन, इटालियन, इंग्रजी भाषेवर प्रभुत्व होतं आणि तरी देखील त्यांनी सातत्याने मराठी मराठीमध्ये लेखन केलं आणि महाराष्ट्राने देखील त्यांच्या ह्या कार्याची दखल त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची नेमणूक करून घेतली.